जय शिवराय मित्रांनो, आजचा आपला पहिला प्रश्न आहे, कोणते फळ नेण्यास विमानात बंदी असते? आणि पर्याय आहेत केळी, सफरचंद, नारळ, आंबा. तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि मित्रांनो, तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. आणि मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 नारळ. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात थंड देश कोणता आहे? आणि पर्याय आहे रशिया, ब्राझील, भारत, चीन. तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 रशिया. रशिया हा जगातील थंड देश मानला जातो. पुढचा प्रश्न, कोणत्या पक्षी हवेत उडत उडत पाणी पिऊ शकतो? पर्याय आहेत मोर, हरियाल, पोपट, घुबड. तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 हरियाल. पुढचा प्रश्न, कोणती भाजी खाल्ल्याने माणूस हुशार होतो? पर्याय मेथी, आलू, पालक, कोबी. तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 पालक. पालक खाल्ल्याने माणूस हुशार होतो. पुढचा प्रश्न, माकडाचे आयुष्य किती वर्ष असते? पर्याय आहेत 20, 10, 25, 19. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर ठाऊक असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 25. पुढचा प्रश्न, गाईच्या तोंडात किती दात असतात? पर्याय 30, 32, 16, 26. तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता.
आणि या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 32. माणसाप्रमाणे गायीच्या तोंडातही 32 दात असतात. पुढचा प्रश्न, कोणत्या देशात 20 झाडे लावल्याशिवाय डिग्री मिळत नाही? पर्याय कॅनडा, ब्रिटन, भारत, फिलिपिन्स. तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, फिलिपिन्स. पुढचा प्रश्न, कोणत्या राजाने त्याच्या आईसोबत लग्न केले होते? पर्याय आहेत नेपोलियन, किंग याहून, ओडिपस, अकबर. तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ओडिपस. ओडिपस या राजाने त्याच्या आईसोबत लग्न केले होते. चारमिनार भारतातील कोणत्या शहरात आहे? पर्याय मुंबई, जयपूर, हैदराबाद, बेंगलोर. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर ठाऊक असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, हैदराबाद. हैदराबादमध्ये भारतातील चारमिनार आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, तुमच्या आवडीचे पर्यटन स्थळ कोणते आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा, कारण आपल्या चॅनलवरती असेच जनरल नॉलेज व सामान्य ज्ञानचे व्हिडिओ दररोज येत असतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या जनरल नॉलेज व सामान्य ज्ञान आवड असणाऱ्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.